श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, सोमवारी श्रावणी पौर्णिमा आहे, नारळी पौर्णिमा आहे आणि याच दिवशी देशभरामध्ये रक्षाबंधनाचा सण आपण साजरा करतो. रक्षाबंधन म्हणजे भाऊ आणि बहीण यांच्यामधील अतूट प्रेमाचा एक वेगळा उत्सव आणि या दिवशी बहीण ही भावाला राखी बांधते आणि तिचं संरक्षण करण्याची जबाबदारी ही भावावर सोडते. यालाच रक्षासूत्रही म्हटलं जातं. रक्षासूत्र म्हणजे भावाने बहिणीचे रक्षण करणे आणि त्यालाच आपण राखी असं म्हणतो. उद्याची जी rakhi pornima आहे, या उद्याच्या राखी पौर्णिमेला पहिली राखी जी आहे ही पहिली राखी स्वामी महाराजांना, स्वामी समर्थ महाराजांना बांधायची आहे. स्वामी समर्थ महाराजांना का बांधायची आहे? स्वामी समर्थ महाराजांना राखी बांधण्यामुळं काय होऊ शकतं? स्वामी समर्थ महाराजांना राखी कोणत्या पद्धतीने बांधावी, केव्हा बांधावी, या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. उद्याच्या पौर्णिमेला एक राखी स्वामींना बांधून तर बघा काय चमत्कार होत होते. तुमच्या जीवनामध्ये असंख्य चमत्कार घडायला लागतील. स्वामींना तर आपण आपलं सर्वस्व मानतो. स्वामी महाराज म्हणजे आपले पिता आहेत, आपले वडील आहेत, आपली आई आहेत. स्वामी म्हणजे आपली माऊली आहेत आणि स्वामी महाराज म्हणजे आपलं सर्व काही आहेत. प्रत्येक क्षणी, प्रत्येक वेळी, मग ती समस्या असेल, दुःख असेल, अडचण असेल, संकट असेल, ते लहान असेल, मोठे असेल, कशीही असू द्या, अशा संकटाच्या वेळी मनापासून स्वामींचा धावा करतो. त्यावेळेस स्वामी महाराज आपल्या रक्षणाला येतात, आपल्यासोबत राहतात, आपल्या पाठीशी राहतात आणि आपली त्या संकटातून, त्या दुःखातून, त्या समस्येपासून मुक्तता करतात. म्हणजे स्वामी आपल्या नेहमी सोबत असल्यामुळे संकट, समस्या, अडचणी या ज्या गोष्टी आहेत या आपल्यापर्यंत येतही नाहीत. कारण का, आपले जे रक्षणकर्ते आहेत ते रक्षणकर्ते स्वामी महाराज आहेत. स्वामी महाराजांना आपण आपले वडील म्हणतो, आपले पिता म्हणतो आणि स्वामी महाराजही जर आपला मुलाप्रमाणे सांभाळ करीत असतील, प्रत्येक संकटामध्ये आपल्यासोबत राहत असतील, तर स्वामींना रक्षाबंधनाच्या दिवशी न विसरता आवर्जून राखी बांधण्याचा प्रयत्न करा. स्वामी भक्तांनो, स्वामींना जर तुम्ही उद्या राखी पौर्णिमेच्या दिवशी राखी बांधली तर तुमच्या जीवनामध्ये असंख्य चमत्कार घडायला लागतील, असंख्य बदल तुम्हाला दिसायला लागतील. न घडणाऱ्या अशक्य गोष्टीही तुम्हाला साध्य होतील. कारण स्वामी म्हणजे अशक्य करणारे. स्वामींना अशक्य असं काहीच नाही, म्हणूनच अशक्यही शक्य करतील स्वामी असं म्हटलं जातं. आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर, संपन्नता सर्व काही स्वामींच्या कृपेने प्राप्त होऊ शकतं. स्वामींची कृपा आपल्यावर राहावी स्वामी आपल्या पाठीशी सदैव राहावेत, त्यांच्यासोबत असावे आणि वेळोवेळी स्वामींनी आपले रक्षण करावे हा उद्देश ठेवून आपण नक्की उद्याच्या राखी पौर्णिमेला एक राखी स्वामींना बांधण्याचा प्रयत्न करा. स्वामी नक्कीच तुमच्या पाठीशी राहतील. तुमच्या प्रत्येक संकटामध्ये, दुःखामध्ये, अडचणीमध्ये स्वामी तुम्हाला मदत करतील, यामध्ये तीळ मात्रही शंका नाही. एक गोष्ट या ठिकाणी स्वामींना राखी कशी बांधायची, फोटोला बांधताना, मूर्तीला बांधताना कशा पद्धतीनं बांधावी, कशा पद्धतीनं पूजा करावी, या काही ज्या गोष्टी आहेत ह्या व्यवस्थित समजावून घ्या. 19 ऑगस्ट 2024 रोजी रक्षाबंधन आहे. सकाळी आपलं नित्यक्रम आटोपल्यानंतर भावाला राखी बांधताना आपण तबक तयार करणार आहोत आणि ते तबक घेऊन आपण सगळ्यात अगोदर आपल्या देवघरापाशी जायचं आहे. देवासमोर त्या ठिकाणी दिवा लावायचा आहे. स्वामींची मूर्ती असेल किंवा स्वामींची प्रतिमा असेल त्या ठिकाणी आपण मनोभावे त्या मूर्तीला किंवा त्या फोटोला आपला नमस्कार करून रक्षाबंधनाचा संकल्प करायचा आहे. स्वामींना त्या ठिकाणी तिलक लावायचा आहे. स्वामींची मूर्ती असेल तर डोक्यावर अक्षता घाला, प्रतिमा असेल तर त्यावर अक्षता व्हाव्यात. त्यानंतर जर स्वामींची मोठी मूर्ती असेल तर स्वामींच्या उजव्या हाताला राखी बांधावी आणि जर स्वामींची मूर्ती लहान असेल किंवा ती प्रतिमा असेल तर स्वामींच्या उजव्या हातापाशी राखी ठेवून द्यावी. स्वामींचे औक्षण करावे, स्वामींना मिठाई अर्पण करावी आणि स्वामींना मनोभावे नमस्कार करावा. आपल्याकडे अनेक घरामध्ये मंदिरामध्ये जाऊन किंवा घरातील देवाला किंवा गाडीला आपण काय करत असतो, राखी अर्पण करत असतो आणि ही प्रथा आपल्याकडं प्रचलित आहे. आपल्या इष्ट आणि आराध्य देवामुळे आपले आणि आपल्या घराचं संरक्षण होतं, ही कृतज्ञता व्यक्त केली जाते. म्हणूनच राखी देवासाठी एक ठेवली जाते, देवाला राखी बांधली जाते. या दिवशी गणपतीलाही राखी आवर्जून बांधावी. आपले जे कुलदैवत आहे कुलदेवतेला राखी आवर्जून बांधावी आणि जे जे वेगळे देव आहेत त्यांनाही जर राखी बांधता आली तर तो बांधण्याचा नक्की प्रयत्न करा. पण स्वामींना मात्र न विसरता आपण स्वामींची सेवा करतो, आपण स्वामींची भक्ती करतो, आपले रक्षणकर्ते स्वामी आहेत आणि आपल्या रक्षणकर्त्या स्वामींना रक्षाबंधनाच्या दिवशी, राखी पौर्णिमेच्या दिवशी न विसरता आवर्जून सगळ्यात अगोदर राखी बांधावी. कारण का स्वामीच आपले खरे रक्षणकर्ते आहेत, तेच आपल्या पाठीशी असतात. प्रत्येक संकटामधून, प्रत्येक दुःखामधून, प्रत्येक अडचणीमधून, प्रत्येक समस्येमधून ते आपला बाहेर काढण्याचा प्रयत्न करत असतात आणि आपण कशाप्रकारे आनंदी राहू याचा ते नेहमी प्रयत्न करतात. आपल्या मुलाप्रमाणे ते जर आपला सांभाळ करत असतील तर एक राखी अगोदर स्वामींना बांधायलाच हवी. या व्हिडिओमधील एक राखी स्वामींना याबद्दलची माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्कीच आम्हाला कमेंटद्वारे सांगा. सोबतच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.